नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. एरवी मोबाईलच्या स्क्रीनमध्ये खुपसलेली मुंडकी 10-15 अंशात वळवायची वेळ आली तरी वैतागणारी ही जेनझी पिढीतली मुलं मुली सध्या एका सिनेमाच्या मागे वेड्यासारखी पागल झाली आहेत. मोहित सुरीचा सैयारा हा चित्रपट सध्या लोकांमध्ये चर्चेत आहे. हा चित्रपट 18 जुलै रोजी प्रदर्शित झाला थिएटरमध्ये आणि तरुणांची गर्दी उसळली. एरवी कशाचंच फार काही न वाटणारी ही मुलं सिनेमा पाहताना रील्स तर शूट करतातच, पण महत्त्वाचं म्हणजे ती ओक्साबोक्शी रडतायत, हसतायत, नाचतायत, गातायत, आपल्या गर्लफ्रेंडला उचलून घराघर फिरवतायत. कुणी एकटेच देवदास झाल्यागत बसूनच राहतायत, कुणी थेट बेशुद्धच पडतायत. मास हिस्टोरिया असावा असं हे काहीतरी विचित्र देशभरात घडत आहे. आणि भल्या भल्या जुन्या जाणत्या माणसांना एकच प्रश्न पडलाय, सैयारा नावाच्या या सिनेमात एका अख्ख्या पिढीला पागल करून सोडणारं असं आहे तरी काय? टीनेजर आणि त्याहून थोडे मोठे 25च्या आत बाहेरचे तरुण मुलं मुली एरवी हातातला मोबाईल बाजूला ठेवून कुटुंबांसोबत OTTवरचा सिनेमा पाहायला हॉलमध्येही येऊन बसायला तयार नसतात. ते चक्क 3 तास थिएटरमध्ये जाऊन गर्दी करत आहेत. अशी काय जादू आहे त्या सिनेमात? एरवी दर 2 वर्षांनी नोकऱ्या बदलतात, तितक्याच सहजतेने काही महिन्यांनी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बदलणाऱ्या नात्याविषयी बोलताना no string attach, situationship, बेचिंग वगैरे शब्द वापरणाऱ्या अत्यंत कॅज्युअल पिढीला पडद्यावरची प्रेमकथा पाहून इतकं भरून यावं, कशासाठी इतकी दिवानगी? प्रेमाबाबतीत प्रॅक्टिकल असणाऱ्या या मुलामुलींना लडका लडकी मिले, प्यार हुआ फिर बिछडे फिर मिले ही एक ओळीची यश चोप्रा स्कूलची लव्ह स्टोरी का आवडली असेल? चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर अहान पांड्या सैयारा चित्रपटात क्रिशच्या भूमिकेत पाहायला मिळाला आहे. सुरुवातीला बोरिंग वाटणारा हा क्रिश जशी जशी कथा पुढे जात आहे तसे त्याचे हावभाव, इमोशनमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. बाहेरून एकदम रागीट वाटणारा परंतु क्रिश आतून अत्यंत भावूक दाखवण्यात आला आहे. तर अनिता पड्डाने वाणीच्या अभिनयाला एकदम सरळ आणि साध्या भोळ्या रूपात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चित्रपटात वाणीच्या आयुष्यातील अशा काही वाईट गोष्टी घडतात की प्रेक्षक ते पाहून स्तब्ध होत आहेत. चित्रपटात तिची भीती, स्ट्रगल तरीही हसताना दाखवण्यात आली आहे. दोघांच्या जोडीबद्दल बोलायचं झालं तर दोघांनीही चित्रपटात कमाल कामगिरी केली आहे. गेल्या दशकभरात हिंदी चित्रपटांनी प्रेमाकडे तसं घाऊक दुर्लक्षच केलं होतं. हॉलिवूड, के ड्रामा, दक्षिणी सिनेमा, OTT यांच्याशी स्पर्धा करणारे ॲक्शनपट शिजवताना लव्ह स्टोरीचा जणू विसरच पडला होता.
Saiyaaraचा दिग्दर्शक मोहित सुरीच आशिकी 2 ही लव्ह स्टोरी 10 वर्ष म्हातारी झाली तरी नवीन काही येईना. शेरशहा, रॉकी और रानी की प्रेम कहाणीसारखे सिनेमे आले, पण त्यात प्रेमापेक्षा देशभक्ती, सामाजिक सुधारणा असेच फार होते. आपल्याच वयाचं कुणीतरी प्रेमात पडतंय, रडतंय, चिडतंय, हरतंय, जिंकतंय ही गोष्ट गेल्या दशकभरात तरुण झालेल्या पिढ्यांनी सिनेमाच्या पडद्यावर अनुभवलेलीच नाही. त्याआधीच्या पिढ्यांनी आपल्या तरुणात अशा प्रेमकथा पडद्यावर भरपूर पाहिल्या आहेत. त्यातलं रडणं, हसणं, स्टाईल कॉपी करणं असं सगळं केलेलं देखील आहे. 1973मध्ये बॉबी चित्रपट आला. ही प्रेमातील तात्कालीन बंडखोरी. पुढे एक दुजे के लिए, नंतर एकत्र जगता आलं नाही तर एकत्र मरू तरी म्हणत आत्महत्या करणेही कमी नव्हतं. बेताब, कयामत से कयामत तक, दिल, मैंने प्यार किया, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, हम आपके है कौन, कुछ कुछ होता है, जब we met, नुसती नावच आठवा. 1970 ते 2000 या टप्प्यात तरुण झालेल्या प्रत्येक पिढीची आपापल्या काळची एक सिनेमॅटिक लव्ह स्टोरी आहे. त्या काळी कथा म्हणून ते सिनेमे जेमतेमच होते, पण प्रेमातील बंडखोरी, थरार, मनासारखं जगण्यासाठी वाटेल ते करण्यासाठी तयारी हे सारं सिनेमाच्या पडद्यावर पाहत त्या काळची तरुण पिढी वेडी झालीच होती. घरच्यांच्या विरोधाला न जुमानता जात, धर्म, आर्थिक स्थितीचा विचार न करता पळून जाणं, जंगलात राहणं, गाणी गाणं, आयुष्य उभं करणं ही सैराट प्रेमकथा तशी नवीन नाही. तारुण्यात हा स्वप्नवाद जगण्याची ताकद देते आणि उर्मीही. जगण्याचे चटके देणारी वाट चाळीशी गाठताना भलेही तो सारा स्वप्नाळूपणा फेल किंवा बावळट वाटतही असेल, पण प्रत्येक पिढी ती वाट चालून आलेलीच असते. सैयारा ही जेनजीची लव्ह स्टोरी आहे. याआधीच्या पिढ्यांनी रक्ताने पत्र लिहिली, ओल्या वाळूत आपापल्या प्रेमपत्रांची नावे लिहिली. एकत्र जगता येणं शक्य नाही म्हणून एकत्र जीवही दिले. आजची जेनझी रील्स करीत सुटली आहे, एवढंच काय ते. तुम्हाला सैयारा चित्रपटाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.